Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
माहूर येथील थोर स्वातंत्र्य सेनानी श्यामादादा कोलाम यांची जयंती दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आदिवासी टायगर संघटनेतर्फे स्थानिक श्यामादादा कोलाम चौकात साजरी करण्यात आली. यावेळी भाजपा नेते अनिल वाघमारे, ज्येष्ठ पत्रकार विजय आमले, शिवसेना शिंदे गटाचे आमदार संघटक विनोद सूर्यवंशी पाटील, विकास टेकाम, नंदू कोपलवार, राजू दराडे यांच्या हस्ते स्वातंत्र्यवीर श्यामा कोलाम, भगवान बिरसा मुंडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी पत्रकार शंकर भालेराव, संजय बनसोडे, संजय तिवसकर, संतोष वर्मा, हर्षद मोरेश्वर वाठोडकर, रोहित वाघमारे, निलेश सोनने, पंकज वाठोडकरसह अन्य कार्यकर्ता उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट राजू दराडे, माहूर, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.